राज्यातील भाजपच्या 23 खासदारांचं नशीब बंद लिफाफ्यात. कुणाला संधी, कुणाचा पत्ता कट, निर्णय दिल्लीत होणार. राज्यातील भाजपच्या 23 खासदारांचे नशीब आता लिफाफ्यात बंद झालेलं असून लोकसभा निवडणूक निरीक्षकांनी आपलं मत दिल्लीला पाठवलं आहे. आता या 23 खासदारांच्या कामगिरीवर दिल्लीतील बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. येत्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना पुन्हा संधी मिळणार की त्यांचा पत्ता कट होणार याचा निर्णय दिल्लीत दिल्लीश्वर घेणार आहेत. भाजपच्या खासदारांची त्यांच्या मतदारसंघात कामगिरी काय आहे, त्याचा जनसंपर्क कसा आहे, त्याने किती विकास कामं केलेली आहेत, त्याच्या पक्षाला किती फायदा झाला, यासह अनेक प्रश्नांवर पक्षाच्या निरीक्षकांनी आपला अहवाल तयार केला असून तो दिल्लीला पाठवला आहे. आता त्या अहवालावर चर्चा होणार असून त्या आधारे पक्षाची उमेदवारी कोणाला द्यायची हे ठरणार आहे. निरीक्षकांच्या अहवालाचा आधार घेऊन त्या खासदाराला पुन्हा संधी द्यायची की त्या ठिकाणी नवीन चेहरा द्यायचा याचाही निर्णय होणार आहे. मिशन 45 हे लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीने लक्ष ठेवलेलं असून त्यासाठी भाजप आतापासून तयारी सुरू करून आहे. भाजपने 2019च्या लोकसभा निवडणुकीत जिंकलेल्या 23 जागांवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. आपल्या हक्काच्या जिंकलेल्या 23 जागा पुन्हा काबीज करण्यासाठी भाजपने निवडणूक निरीक्षकाची नेमणूक केली आहे. दिल्लीत आज भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक होणार आहे. यात पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजप नेते BL Santosh आणि इतर सदस्य उपस्थित राहणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.